नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मुरुड janjira किल्ल्याबद्दल, जो Maharashtra तील पश्चिम किनारपट्टीवर एक प्रसिद्ध killa आहे. मुरुड janjira गावात समुद्रात स्थित आहे. हा killa एक ऐतिहासिक killa आहे. याची खासियत म्हणजे किल्ल्याची सुरक्षा इतकी भक्कम आहे की मुघल साम्राज्यालाही हे साधारणपणे मात करता आले नव्हते. किल्ल्याचा इतिहास खूप रोचक आहे. मुरुड janjira killa एक हुकमीने बांधला गेला, पण त्याचवेळी मराठा साम्राज्यासोबत आदिलशाही यांची संघर्ष सुरू होते. किल्ल्याच्या संपूर्ण इतिहासात सिद्धी सरदाराचा महत्त्वपूर्ण सहभाग होता आणि हा killa एवढा अभेद्य होता की स्वराज्य संस्थापक chhatrapati shivaji महाराजांनी देखील हा killa घेण्यासाठी एक नाही दोन नाही तर तब्बल 8 वेळा प्रयत्न करून सुद्धा हाती अपयश आले होते. एवढा हा killa अभेद्य होता आणि मुळात म्हणजे हा killa समुद्रात असल्यामुळे तिथे गनिमी chhaava देखील कामी येत नव्हता. मित्रांनो, आज देखील हा janjira killa आपल्या किल्ल्याच्या तटबंदीवरून, दरवाजातून आणि जिथूनही बघणार तिथून एक वेगळा असा आनंद देतो. आपल्या आजूबाजूला चारही दिशेतून पाणी आणि येणारा तो गारठार वारा हे आपलं मन वेधून घेत असतो. तर असा काहीसा हा आपला आजचा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, असा हा होता janjira किल्ल्याबद्दलचा आपला व्हिडिओ. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. मित्रांनो, आजही देखील आपल्याला killa बघून मनाला भारी वाटतं. मग तो killa हा जलदुर्ग असो किंवा जमिनीवरील killa असो, पण शोकांतिका या गोष्टीची वाटते की आताची आपली पिढी या किल्ल्याला त्याप्रमाणे समृद्ध नाही ठेवू शकत आहे. जिकडे बघावं तिकडे कचरा, पार्टी करण्याचं ठिकाण बनवून ठेवलेलं आहे. तर माझं सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की कृपया किल्ल्याला आपलं घर समजून, नाही नाही तर आपल्या घरापेक्षा वरचढ समजून किल्ल्याची देखरेख करा. हीच एक विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.